सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आपण पाहू शकता, सर्वांना माझा नमस्कार, सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार, सर्व यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. आणि पाहू शकता आपण काय दाखवणार आहे मी तुम्हाला आज, सांगा बरं, ओळखा. हा, हे बघा सीताफळ. आणि आपल्या हो का हे सीताफळाचं एक पन्हेरी आहे आपल्या शेतामध्ये बांधाला. पाहू शकता आपण, बघा किती सीताफळं आलेली आहे त्याला. सीताफळाने झाड लढलेलं आहे फार. पहा सीताफळं. आणि ही पनेरी 2 वर्षाची आहे. आणि छान असं साईज सीताफळाची झाली आहे. डोळं पडायला अजून त्याला टायमिंग आहे. आणि हे पहा, एक मिनटं तुम्हाला कॅमेरा झूम करून दाखवतो. एकच पनेरी आहे, पण घरी तुम्हाला सांगतो एवढी भरपूर सीताफळं भेटतात खायला. बाजारून आणायची आपल्याला काही गरज भासत नाही, कारण आपल्या मळ्यामध्येच आपण ही लावली आहे. आणि ही नेमकी पाण्याच्या ठिकाणी आहे. पाण्याच्या ठिकाणी असल्यामुळं भरपूर प्रमाणामध्ये ना याला पहिल्यांदा बार निघाला. फुलगळ काही झालीच नाही एवढी, पण सीताफळं अगदी भरपूर लागली आहे. आणि अजून सीताफळं म्हणजे डोळा पडला नाही, पण डोळा पडतील. आणि या सर्वांनी सीताफळ खायला मी आता लगेच नका येऊ, पण सीताफळ पिकल्यानंतर या. आता ना, आता कच्चीच आहे, पिकल्यानंतर मी तुम्हाला सांगेन का या बाबा सीताफळ खायला आपल्या मळ्यामध्ये, हो की नाही.
बघा, सर्वत्रच कॅमेरा फिरून दाखवला आहे तुम्हाला. बघू शकता आपण. पहा सीताफळ, पहा सीताफळ. धन्यवाद. रामकृष्ण हरी. सर्वांचं स्वागत आणि सर्वांचंच अभिनंदन. आणि एकच पनेरी आहे, पण आपल्या घरी सीताफळ खाण्यासाठी आपल्याला काय कोणी का जायचं नाही, का बाजारातून विकत घ्यायची नाही, काय नाही काय नाही. आपले घरीच पिकल्यानंतर भरपूर अशा प्रमाणामध्ये खाण्यापुरती आपल्याला भरपूर होतात, त्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.